नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एका अशा झाडाबद्दल बोलणार आहोत जे कदाचित तुमच्या घराजवळ, गावात, शेतात रोज दिसत असेल, पण त्याचं गुपित आपल्यापैकी फार कमी लोकांना माहीत असतं. आणि ते झाड आहे शेवग्याचं झाड. कधी विचार केलात का हो, हे झाड इतक्या वेगाने का वाढतं? त्याच्या पानांमध्ये इतका औषधी सुगंध का असतो? आणि आश्चर्य म्हणजे शास्त्रसुद्धा सांगतं की शेवग्याचे झाड घरात लावलं की लक्ष्मी स्थिर होते आणि आरोग्य देवतेचा आशीर्वादसुद्धा आपोआप मिळतो. लोक म्हणतात देवाने दिलेलं झाड म्हणजे आशीर्वादच, पण शेवग्याचं झाड म्हणजे देवाच्या हातून तयार झालेलं औषधाचंच जणू. पण एवढंच नाही, हे झाड फक्त शरीरासाठी नाही तर मन, शांती आणि आत्म्यासाठीही शुभ मानलं जातं. आपल्या धर्मग्रंथामध्ये एक वचन आहे, जेथे औषधी झाडं वाढतात तेथे देवता वास्तव्य करतातच. शेवग्याचं झाड हे त्या औषधी झाडांपैकी एकच झाड मानलं जाते, कारण या झाडाच्या प्रत्येक भागात, पानात, फुलात, शेंगात, मुळात, अगदी सालसुद्धा जीवनशक्तीच आहेत. आपल्या आजी आजोबांच्या काळात हे झाड घराजवळ लावायचं एक कारण असायचं. ते म्हणायचे, शेवगा घरात असेल तर रोग दाराबाहेर राहतो. पण त्यामागचं कारण फक्त आरोग्य नव्हतं, तर धार्मिक श्रद्धासुद्धा होती. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये शेवग्याच्या झाडाला उल्लेख काही ठिकाणी देववृक्ष म्हणून केला गेलाय, कारण हे झाड पृथ्वीवर विष्णूंच्या अन्नरूप ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं. जसं तुळशी विष्णुप्रिय आहे, तसंच शेवगासुद्धा अन्नप्रिय आहे. म्हणजे जिथे शेवगा असतो तिथे अन्न, आरोग्य आणि आयुष्य यांचा आशीर्वाद टिकतो. आपल्याला ठाऊक आहे का, पांडवांच्या वनवास काळातही शेवग्याच्या पानांपासून केलेला रस पिऊन त्यांनी रोगांपासून स्वतः वाचवले वाचलेले होते, असं काही ग्रंथात उल्लेख केला आहे. आणि म्हणूनच आयुर्वेदात त्याला शिग्रू म्हटलं गेले. शिग्रू म्हणजे लवकर कार्य करणारा, म्हणजेच हे झाड आणि त्यांचे गुण त्वरित परिणाम करतात. शास्त्र सांगतं की जिथे शेवग्याचं झाड लावलं जातं तिथे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, कारण याच्या पानात आणि सुगंधात एक प्रकारची प्राणशक्ती असते, जी घरात शांती आणि स्थिरता आणते.
एका वेळी एका ऋषीने देवाला विचारलं, प्रभू, आजारापासून लोकांना मुक्त करण्यासाठी काय दिलंस तुम्ही? तेव्हा विष्णूने उत्तर दिलं, मी पृथ्वीवर शेवग्याचं झाड दिलं. ही गोष्ट फक्त प्रति प्रतिमात्मकच नाही, हे झाड अगदी जणू दैवी औषधाचा अवतारच आहे. आपण बघितले का शेवग्याचं झाड किती जलद वाढतं ते? एका छोट्या काठीपासून काही महिन्यातच ते झाड होतं. ते म्हणजे वाढती ऊर्जा. आणि शास्त्रसुद्धा सांगतं की अशा झाडांच्या वाढीत ब्रह्माची शक्ती असते आणि म्हणून अशा झाडांच्या सावलीत बसल्याने मन शांत होते. आणि म्हणून काही ठिकाणी विशेषतः दक्षिण भारतात शेवग्याच्या झाडाखाली पूजा केली जाते. घरात शेवग्याची फांदी ठेवली जाते, कारण ती घरातील नकारात्मकता शोषून घेत असते आणि जिथे आ तिथे आरोग्य देवता धन्वंतरी यांची कृपा कायम राहत असते. शास्त्र सांगते की प्रत्येक झाडात एक विशिष्ट देवता असतो. पिंपळात विष्णू, आंब्यात पार्वती, औदुंबरात दत्तात्रय आणि शेवग्यात धन्वंतरी. म्हणूनच जेव्हा तुम्ही शेवग्याचं झाड घरात लावता तेव्हा तुम्ही जणू देवता धन्वंतरींना आपल्या घरात स्थापन करता आहात. आणि आरोग्य म्हणजेच खरा लक्ष्मीचा आधार, नाही का? आपण म्हणतो लक्ष्मी आली पाहिजे, नेहमी म्हणतो लक्ष्मी आली पाहिजे, घरात लक्ष्मीचा वास झाला पाहिजे. पण ती फक्त पैशांच्या स्वरूपात आली पाहिजे का? तर नाही, ती येते आरोग्य, अन्न, समाधान आणि घरातील शांतीच्या रूपात सुद्धा. हे सगळं टिकवून ठेवणारं झाड म्हणजे शेवगा. किती लोकांना माहीत नाही की शेवग्याच्या झाडा लावण्याचं वेळ आणि दिशासुद्धा शास्त्र सांगतं. गुरुवार आणि शुक्रवारी या दिवशी पूर्व किंवा दक्षिण दिशेला घराच्या अंगणात शेवग्याचं झाड लावल्याने ते दीर्घायुष्य आणि समृद्धी देतं असं मानलं जातं. आणि लावल्यावर पहिल्यांदा त्याच्या मुळाशी गंगाजल आणि हळदी कुंकवाचं पूजन केल्याने ते झाड सजीव देवता म्हणून कार्य करायला सुरुवात करतं. भक्तांनो, शास्त्रात असं सुद्धा म्हटलंय की शिग्रू वृक्ष पूजतेय रोगा रोगाद मुक्तो भवते. म्हणजेच जो शेवग्याचं झाड पूजतो तो रोगांपासून मुक्त होतो.
आप आपण बघतो ना, जुन्या काळी कुठल्याही आजारी माणसाला शेवग्याचं सूप, पानांचा रस किंवा फुलांचा काढा जरी दिला तरी ते बरे व्हायचे. पण त्यामागे फक्त औषधी गुणच नव्हते, श्रद्धासुद्धा होती. ते म्हणायचे, देवाचं झाड आहे, हे घेतलं की देव बरा करतो. जरा आपण लक्ष द्या, जिथे शेवग्याचं झाड असतं तिथे इतर झाडांपेक्षा हवा हलकी वाटते. ते योगायोग नाही. शास्त्र सांगते की शेवगा हा वायुतत्वाशी संबंधित आहे. वायू म्हणजे प्राण, म्हणजेच जीवन. म्हणूनच या झाडाजवळ बसल्याने मन हलकं होतं, ताण कमी होतो आणि ध्यानाला उपयोगी होतो. आता आपण धार्मिक दृष्टिकोनात सुद्धा बघूयात. आपल्या भारतात शेवग्याचं झाड विष्णू आणि पार्वती यांच्या आशीर्वादाचं प्रतीक मानलं गेलंय. जेव्हा देव आणि असुरांनी समुद्रमंथन केले तेव्हा विष्णूंनी पृथ्वीवर काही झाडं अमृतरूप म्हणून दिली. त्यात शेवग्याचंही झाड होतं. म्हणून हे झाड अमृतवृक्ष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे काही गावांमध्ये आजही असे रिवाज आहेत की जेव्हा नवजात बाळाचा जन्म होतो तेव्हा त्याच्या नावाने शेवग्याचं झाड लावलं जातं, आयुष्यभर आरोग्य आणि समृद्धी राहावी म्हणून. शास्त्र सांगते की झाड केवळ ऑक्सिजनच देत नाही, तर आपल्या कर्माचं संतुलनसुद्धा राखतात. तुम्ही शेवग्याचं झाड लावता म्हणजे तुम्ही पृथ्वीचं ऋण फेडता. आणि जेव्हा पृथ्वी प्रसन्न होते ना, तेव्हा धन, आरोग्य आणि शांती या तिन्ही गोष्टी आपल्या घरी येतात. म्हणूनच पुढच्या वेळेस तुम्ही शेवग्याच्या झाडाकडे पाहाल तेव्हा फक्त त्याच्या शेंगांचा विचार करू नका, त्याला जीवनदायिनी माता म्हणून स नमस्कार करा. कारण ती झाडं फक्त सावली देत नाहीत, ती तुमच्या घरात देवतेचा श्वास देतात. चला तर मग भक्तांनो, आज आपण शेवग्याच्या झाडाबद्दल इतकं जाणून घेतलं आणि खरं सांगायचं तर जितकं आपण ऐकलं त्यापेक्षाही जास्त या झाडाला झाडात दडलेली शक्ती आहे. देवाने दिलेली प्रत्येक निर्मिती ही काहीतरी कारणाने पवित्र असतेच. शेवग्याचे झाड हे त्याचं जिवंत उदाहरणच आहे. आजच्या या युगात जेव्हा माणूस औषधांच्या शोधात आहे तेव्हा आपल्या अंगणातच बसलेला हा दैवी वैद्य आहे. फक्त त्याच्याकडे आपण श्रद्धेने पाहायला हवं. आपल्या आईने जसं झाड, देव आणि निसर्ग यांचा सन्मान शिकवला ना, तसं आपण ही परंपरा पुढे नेऊयात.
तुमच्या घराजवळ जर शेवग्याचं झाड असेल तर रोज सकाळी त्याला नमस्कार करा. एक पान हातात घेऊन म्हणा, देवा, माझ्या घरात आरोग्य, आनंद आणि समाधान राहू दे. विश्वास ठेवा, ही झाडं उत्तर देतात. ती बोलत नाहीत, पण आशीर्वाद मात्र नक्कीच देतात. या झाडाला या झाडाचा आदर करा. त्यांच्या सावलीत थोडा वेळ ध्यान करा. त्यांचं एखादं पान घरात देवघरात ठेवा आणि पहा तुमच्या घरात किती शांतता निर्माण होते ते. आणि हो, लक्षात ठेवा, देव मंदिरातच असतो, पण तो झाडांच्या सावलीतही वास करत असतो. चला तर मग, आजचा हा शेवग्याचा झाडांविषयीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटणार आहोत एका नवीन झाडाच्या, नवीन रहस्याच्या आणि शास्त्र सांगणाऱ्या सुंदर गोष्टीसोबत. आणि हो, कॉमेंटमध्ये जरूर लिहा तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या झाडाबद्दल ऐकायला आवडेल, तुळशीबद्दल, आंबाबद्दल की औदुंबर की अजून कुठल्या चमत्कारी झाडाचं गुपित तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा. शेवटी एकच सांगते, झाड म्हणजे देवीची निर्मिती. त्यांचा सन्मान करा, त्यांच्याशी बोलत राहा आणि निसर्गाशी जोडलेले राहा. भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.